नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
उबाठा शिवसेनेतून बाहेर पडत उपजिल्हा प्रमुख प्रभाकर खांडेकर यांनी आज शिंदेच्या शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. हा पक्षप्रवेश मुंबई येथील बाळासाहेब भवन इथं पार पडला. यावेळी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, शिक्षण मंत्री दादा भुसे आणि मंत्री संजय शिरसाट यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. प्रभाकर दादा खांडेकर यांच्यासोबत ॲटलास कंपनी युनियनचे भारतीय कामगार सेनेचे अध्यक्ष कृष्णा पाटील, ॲडव्होकेट व उद्योगपती महेशदादा खांडेकर, प्रथमराज खांडेकर यांनीही शिंदे शिवसेना पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला. या पक्षप्रवेशामुळे संबंधित परिसरात शिंदे शिवसेना पक्षाला अधिक बळकटी येणार असल्याचं मानलं जात आहे. यावेळी तालुका प्रमुख कल्लाप्पाण्णा निवगिरे, प्रताप उर्फ पिनू पाटील तसेच अनेक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नेतृत्वावर विश्वास ठेवून विकासाभिमुख राजकारणासाठी शिंदे शिवसेना पक्षात प्रवेश केल्याचं मत नव्यानं प्रवेश केलेल्या खांडेकर यांनी यावेळी व्यक्त केलं.